डिग्रीला जेव्हा ऍडमिशन घेतली तेव्हा माझ्या वडिलांची परिस्थिती अशी होती की मला तीस हजार फी भरायची होती आणि माझ्या वडिलांकडे पाच हजार पण नव्हते ऍक्च्युअली भरण्यासाठी.
हं. बर.
तर वडिलांनी खूप म्हणजे शेता शेतमजूर आहेत ते ऑलरेडी, तर त्यावेळेस वाळू माफिया वगैरे हा प्रकार होता, पण आम्हाला काही समजत नव्हतं ते.
हं. हं.
ते वाळू भरायला पहाटे वाळू भरायला जायचे, दुप नऊ वाजता येऊन परत ऊस तोडणीसाठी जायचे, संध्याकाळी दुसऱ्याच्या शेतात दारी वगैरे धरायला, एवढे कामं केले त्यांनी माझ्या शिक्षणासाठी.
हं. धरायला. हं.
जॉबची धावपळ, शिफ्टिंग वगैरे, घराचं हे सगळं, मुलांची पण ऍडजस्टमेंट, कारण मुलगा बारामतीमध्ये होता, माझं पोस्टिंग साताऱ्याला आली होती, तो सगळा प्रॉब्लेम झालेला.
हां. बर बर. साताऱ्याला. हां.
तर मग मी मार्च पर्यंत माझं ग्राउंड पूर्ण ठप्प होतं, म्हणजे मी काहीच करत नव्हते, ग्राउंडला पण जात नव्हते.
हं.
आणि अचानक तेरा मार्चला माझा रिझल्ट आला मेन्सचा.
मेन्सचा.
मग चौदा मार्च पासून परत चालू केलं.
बर.
ऍक्च्युली मला नऊला ड्युटी असते, रोज नऊलाच ड्युटी असते माझी सकाळी.
हां. हां.
तर त्याच्या अगोदर मला ग्राउंड संपवून माझं डाएट वगैरे घरातली सर्व कामं करून मग ड्युटीला जायला लागायचं. तर मी सहा ते सात, साडेसात पर्यंत मोस्टली एक ते दीड तास.
आता तुम्ही पी एस आय झालेला आहात, दोन लेकरांची आई आहात, तर तुम्ही ही पोस्ट जॉईन करणार आहात का?
हो सर, म्हणजे माझी ड्रीम पोस्ट आहे ऍक्च्युली. मला खूप दिवसांपासून इन्स्पेक्टर हा शब्द म्हणजे खूप अट्रॅक्टिव्ह वाटतो.
हं.
माझ्या आई वडिलांना पण मी फोन करून सांगितलं की पी एस आय स्वाती बोलतीये म्हणून, तर माझे वडील अक्षरशः रडत होते.
झालंय. <laughs> बरं बरं.
म्हणजे असं एक्सपे एक्सपेक्टेशनच नव्हते त्यांचे की एवढं मोठं काहीतरी होईल आपल्या घरात असं.
होईल, बरोबर आहे. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी स्पर्धा केंद्रामध्ये मी सागर सोनवणे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तुम्हाला माहीतच आहे, आपण पी एस आय पॉडकास्ट हा कार्यक्रम घेत असतो. एक ऑगस्ट दोन हजार चोवीस ला जो निकाल लागला यामध्ये महाराष्ट्रातील अनेक तरुण तरुणी सिलेक्ट झालेले आहेत. त्यातलंच एक उदाहरण आम्ही तुमच्या समोर घेऊन येतोय. स्वाती मार्कड मॅडम आपल्या समोर आहेत.
नमस्कार.
मॅडमचं वैशिष्ट्य सांगायचं झालं, त्या विवाहित आहेत, दोन मुलांची आई आहेत आणि त्यांचे मिस्टर भारतीय लष्करात सेवा बजावत आहेत. मी तुमचा जास्त वेळ न घेता मॅडमला विनंती करून करतो की त्यांनी आपला अल्प परिचय करून द्यावा.
नमस्कार, मी स्वाती धनंजय मारकड. नुकतीच दोन हजार बावीस या बॅचमध्ये पी एस आय पदी माझी निवड झालेली आहे आणि मी इन्फिनिटी अकॅडमीचं आभार मानू इच्छिते की मला इथं हा मंच उपलब्ध करून दिला. Thank you so much.
Madam, तुम्ही कधी पी एस आय करण्याचा निर्णय घेतला?
मी दोन हजार एकवीस पासून अभ्यासाला खरं तर सुरुवात केली. दोन हजार एकवीस म्हणजे नोव्हेंबर दोन हजार एकवीस साली मी अभ्यासाला सुरुवात केली. त्याच्यानंतर फेब्रुवारीमध्ये दोन हजार एकवीसचा प्रीचा पेपर दिला, पण तेव्हा काही अभ्यास नव्हता, म्हणजे मला एक ऍक्च्युअली स्कोर सुद्धा काढता येत नव्हता तेव्हा, कसा काढायचा वगैरे.
हम्म.
तर तेव्हा समजलं मला ऍक्च्युअली की कसा अभ्यास वगैरे करायचा असतो. मार्गदर्शक वगैरे भेटले मला, ऑनलाईनच क्लास केले, मी घरून अभ्यास केलाय. आणि त्याच्यानंतर मग दोन हजार बावीसची प्री, मेन्स आणि ग्राउंड इंटरव्ह्यू सर्व मी पहिल्याच अटेम्प्टमध्ये क्लिअर केलेला आहे.
तुमचा हा पहिला अटेम्प्ट होता.
हा.
मॅडम, तुम्हाला दोन मुलं आहेत.
हा.
एक मुलगा सात वर्षाचा आहे, एक तीन साडेतीन वर्षाचा आहे. आणि कुटुंब सांभाळत असताना मिस्टर नोकरीला आहेत, भारतीय लष्करात आहेत, विरोध नाही झाला अभ्यासाला?
नाही सर, म्हणजे माझे सासरे जिल्हा परिषदचे शिक्षक होते, आता ते निवृत्त आहेत. आणि मुळातच सर्व फॅमिली माझी सुशिक्षित असल्यामुळे मला तरी शिक्षणासाठी कुठलाच प्रॉब्लेम नाही आला किंवा अपोज नाही झाला. लग्न झालं तेव्हा मी डिग्री म्हणजे फार्मसी सेकंड इयरला होते. तर त्याच्यानंतर माझा म्हणजे कधी खंड नाही पडलेला अभ्यासात किंवा शिक्षणात. माझं ज्यावेळेस डिग्री पूर्ण व्हायला पाहिजे त्याच वेळी झाली. म्हणजे लग्नानंतर बहुतेक मुलींचा असं गॅप पडतो किंवा होत नाही शिक्षण, घरच्यांचा अपोज असतो वगैरे, तर माझ्या बाबतीत असं काही झालेलं नाही.
बर. ज्यावेळेस तुम्ही अभ्यासाचा निर्णय घेतला, तुम्ही आत्ताच बोलताना उल्लेख केला की ज्यावेळेस प्रिलियम दिली त्यावेळेस तुम्हाला स्कोर कसा काढायचा हेही माहित नव्हतं, तर तुमच्या त्या प्रिलियम मध्ये किती स्कोर होता तुमचा?
हो. माझा पंचवीस स्कोर होता, माझा पहिली प्री होती. तीन महिन्यांचा अभ्यास होता.
हम्म.
म्हणजे अभ्यास म्हणजे ऍक्च्युली सगळे विषय पण पूर्ण झालेले नव्हते माझे रीडिंग करून.
बर. आणि मग आत्ताचा जो निकाल लागला त्या प्रिलियम मध्ये तुमचा काय स्कोर होता?
हा, दोन हजार बावीसच्या प्रिलिम्सला मला एकोणपन्नास पॉईंट पंच्याहत्तर मार्क्स होते आणि कट ऑफ पी एस आयचा पंचेचाळीस पॉईंट पंचवीस असा होता.
ओके.
हा.
आणि स्ट्रॅटेजी काय होती? सगळ्या विषयांचा अभ्यास केला होता की कसं?
हो, सर्व अभ्यास केला होता. ऍक्च्युली मी जेव्हा अभ्यासाला चालू केलं तेव्हाच ऑनलाईन मंच खूप सारे उपलब्ध झाले होते.
बर.
त्यामुळे मला पुण्यात येणं वगैरे ह्या गोष्टी मला शक्यच नव्हत्या खरं तर, पण ऑनलाईन माध्यमामुळे मला खूप फायदा झाला की मला घरी बसूनच मुलांकडे लक्ष देत, घराकडे लक्ष देत अभ्यास करता आला.
हम्म.
सर्व विषय मी केले.
हम्म.
जेव्हा आपण सुरुवात करतो अभ्यासाला तेव्हा पहिल्यांदा सिलेबस कॉपी, त्याच्यानंतर म्हणजे एक प्रोसेस असते ती समजले की सिलेबस कॉपी पहिल्यांदा बघायची, त्याच्यात टॉपिक बघायचे आणि जे स्टेट बोर्डमधून कव्हर होत आहेत बेसिक टॉपिक ते कव्हर केले पूर्ण, रीडिंग केली, रिव्हिजन, त्याच्यानंतर पी वाय क्यू अनालिसिस, ह्या सगळ्या प्रोसेसमधून गेल्यानंतरच तो रिझल्ट आलेला आहे.
हम्म. बर. आणि तुमच्या अभ्यासामध्ये पी वाय क्यूचं महत्व काय होतं?
खूप आहे सर. पी वाय क्यू शिवाय आपण हे म्हणजे दिशाच भेटू शकत नाही आपल्याला. पी वाय क्यूचं खूप महत्व आहे. मी पूर्ण अनालिसिस केलेलं आहे सर्व विषयांचं. अगदी मराठी इंग्लिश मेन्सला करताना तर मी सत्तर पंच्याहत्तर पेपर सोडवलेले आहेत, स्वतः अनालिसिस केलेले आहेत.
बर. बर.
आणि तुम्ही अभ्यास करत असताना नोट्स वगैरे काय तयार केलेल्या होत्या का?
हो, होत्या. म्हणजे ऑनलाईन क्लासेस केले होते तेव्हाच शॉर्ट नोट्स वगैरे मला पहिल्यापासूनच सवय आहे, शॉर्ट नोट काढते मी. आणि जे बुक्स मोठे वगैरे आहेत, प्रत्येकच विषयाची नोट्स काढू नाही शकत आपण, तर मी जे बुक्स आहेत त्याच्यामध्येच हायलाईट वगैरे करणं, तेच रिवाईज करणं किंवा जे लक्षात राहत नाही त्या नोट्स काढायचे मी थोड्या थोड्या.
हम्म. आणि ह्या नोट्सचा आपल्याला परीक्षेच्या वेळेस काय फायदा होतो?
खूप फायदा होतो. जेव्हा तीन चार दिवस बाकी असतात एक्झामला आणि आपल्याला खूप गोंधळ उडतो की नक्की आता काय करू, चार दिवसात हे वाचू की ते वाचू, हे पुस्तक बघू किती, तर मला ह्या गोष्टीचा खूप म्हणजे भारी वाटतं की म्हणजे नोट्स काढलेले असतात ते पटकन आपण डोळ्याखालून घालवलं, तीन चार दिवसात आपण पटकन ते आपल्याला वाचायची गरज पडत नाही, फक्त ते डोळ्याखालून घालवायचं असतं.
हम्म.
तर तो एक फायदा झाला मला.
बर, ज्यावेळेस मॅडम तुमचा पूर्व परीक्षेचा निकाल आला, एकोणपन्नास पॉईंट पंच्याहत्तर तुम्हाला मार्क होते आणि तुम्ही मेन्सचा पेपर देणार होता, त्यावेळेस तुमची मराठी आणि इंग्रजीची तयारी झाली होती का?
म्हणजे दोन हजार एकवीस ची जी प्री दिली होती त्याच्यात मला पंचवीस स्कोर आला होता.
हम्म.
पण त्याच्यानंतर काय होतं की एकवीस ची मुलं पण मेन्सचा अभ्यास करत होते आणि आम्हाला पण पूर्व परीक्षेला बराच वेळ होता. तर त्या कालावधीमध्ये मी थोडंफार बेसिक केलं होतं, म्हणजे मराठी, इंग्लिश आणि मला पी एस आयच पहिल्यापासून फोकस करायचं होतं, तर मी लॉच्या पण नोट्स वगैरे काढलेल्या होत्या.
हम्म. हम्म. बर.
आणि मग नंतर जेव्हा ऍड आली कंबाईन दोन हजार बावीस ची, तर तेव्हा मग मी ह्याचा मुख्य परीक्षेचा अभ्यास थांबवून परत प्री कडे वळले,
प्रीचा, आणि मग त्याच्यानंतर प्रीचा रिझल्ट आल्यानंतर परत मुख्य परीक्षेचा मराठी आणि इंग्रजी.
परत मुख्य परीक्षेचा फोकस केला. हा
मराठीसाठी काय स्ट्रॅटेजी असली पाहिजे, कसे मराठीत मार्क विद्यार्थ्यांनी मिळवले पाहिजेत?
हो सर, हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. खरं तर मला सुद्धा खूप प्रॉब्लेम आले होते. आपल्याला वाटतं की आपली मातृभाषा आहे, चांगले मार्क्स येतील, कॉन्फिडन्स असतो, पण असं काही होत नाही पेपरमध्ये.
हम्म, हम्म. हम्म. बर.
तर माझं असं होतं की बेसिक सगळं मी मोरा वाळंबीमधूनच केलेलं आहे आणि क्लासेस पण केलेत ऍक्च्युली, कारण क्लासेस किंवा मार्गदर्शनाशिवाय आपल्याला काही गोष्टी ज्या समजत नाहीत त्या समजतच नाहीत, पुस्तकातून समजत नाहीत.
हम्म. हम्म.
तर मी ओकॅपसाठी पण तीन चार बुक्स रेफर केले आहेत.
हम्म.
परत ह्याच्यासाठी ग्रामरसाठी मी पूर्ण म्हणजे मोरा वाळंबे सरांचंच खूप रेफर केलेलं आहे. आणि मेन्सच्या ज्या दोन हजार बारा तेरा पासून झालेल्या सगळ्या म्हणजे राज्यसेवा, कंबाईन, ग्रुप सी वगैरे सगळे पेपर मी सोडवले होते, स्वतः अनालिसिस केले होते.
सोडवलेले. आणि इंग्रजीचा अभ्यास कसा केला?
इंग्रजीसाठी म्हणजे मला बुक्समधून खरंच काही समजत नव्हतं, माझा तो वीक पॉईंट होता.
बर.
मी आता वाचलं, रीड केलं, मला समजलं तरी नंतर दुसऱ्या दिवशी मला ते समजायचं नाही, एरर काय आहे किंवा ग्रामर कसं चालतं वगैरे हे.
हम्म. हा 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 हा
तर त्यासाठी पण मी क्लास केले होते.
हा.
त्या सरांचं मी नाव घेऊ इच्छिते, बागल सर खूप छान शिकवतात.
हम्म.
त्यांनी पी वाय क्यू अनालिसिस वगैरे खूप छान घेतलं होतं, त्यांच्या बॅचेस होत्या अगदी कमी रेट्समध्ये होत्या आणि मला खूप फायदा झाला त्या गोष्टीचा.
हम्म. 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 बर, आता हे झालं फर्स्ट पेपर बद्दल. त्याच्यात किती मार्क होते तुम्हाला?
फर्स्ट पेपरमध्ये एकशे एकोणीस मार्क्स होते. तो स म्हणजे प्रॉब्लेमच होता तो, म्हणजे अगदी कॉमन कॉमन प्रश्न, सिली मिस्टेक झाल्या होत्या त्याच्यामध्ये.
हा. हा.
मला सांगायला आवडेल की काट काटवट हा शब्द मराठी मध्ये, म्हणजे मी एका ग्रामर सॉरी वोकॅबच्या बुकमधून वाचलेलं काटवट किंवा काठवट असं वाचलेलं आणि ऍक्च्युली त्या ऑप्शनमध्ये काठवट कुठं कुठंच हा शब्द नव्हता.
हा. हा. हा.
काटवट, काथवट असा शब्द होता.
हा.
तर मी तो काटवट हा सिलेक्ट केला आणि माझा चुकला होता. खूप वाईट वाटलं होतं. म्हणजे ऍक्च्युली अडीच मार्काने आपण खाली येतो एक प्रश्न चुकला तरी.
<laughs> बर.
अशा कॉमन काही असतात गोष्टी, त्या आपण नाही ते फेस करावंच लागतात.
लागतं. बर. तुम्ही मगाशी बोलताना तुम्ही उल्लेख केला की तुम्ही लॉचा अभ्यास आधीच केलेला होता, त्याचा फायदा मेन्सला कसा झाला तुम्हाला? कारण की तुमच्या बॅचला लॉ होता, आता इथून पुढे लॉ नाहीये, तर मग त्याचा फायदा किंवा फायदा म्हणण्यापेक्षा अभ्यास कसा केला होता?
बेसिक गोष्टी. हो. हम्म. अभ्यास म्हणजे पहिल्यांदी जे मायनर ऍक्ट होते ते व्यवस्थित समजून घेतले, कारण ते सुद्धा डिसाइडिंग फॅक्टर ठरतात कट ऑफ मध्ये आपल्या.
हम्म.
आणि मायनर लॉ चांगले करून ठेवले होते सगळे. आणि जे बेसिक म्हणजे मेजर ऍक्ट्स आहेत त्यांच्या कन्सेप्ट असतात त्या फक्त केल्या होत्या. कलम वगैरे असे काही पाठ केलेले नव्हती, कारण कलम अशी पण लक्षात राहणार नव्हते नंतर, त्याच्यामुळे बेसिक फक्त केलं होतं मी.
हम्म.
आणि नंतर जेव्हा मुख्य परीक्षा होती तेव्हा पूर्ण म्हणजे फोकस व्यवस्थित, म्हणजे सगळे कलम वगैरे ऍक्च्युली अजूनही आठवतात सगळे असं.
Very good. बर. मॅडम, मला तुम्हाला अभ्यासाव्यतिरिक्त थोडासा वेगळा प्रश्न विचारायचा आहे. तुमचं लग्न झाल्यानंतर तुम्ही ग्रॅज्युएशन पूर्ण केलं, त्याच्यानंतर तुम्ही प्रिपरेशन केली.
हम्म. हम्म.
बऱ्याच विवाहित मुलींचा हा प्रश्न असतो की आमचं लग्न झालेलं आहे आणि आम्हाला स्पर्धा परीक्षांची तयारी करायची आहे, पण त्यांना खूप साऱ्या अडचणी येत असतात.
हो.
मुळात सुरुवातीलाच ते का करावं इथपासून ते अडचणी असतात.
हो.
तर अशा वेळेस त्यांनी त्याच्यातून कसा मार्ग काढावा?
सर ऍक्च्युली काय असतं की स्वतःची इच्छाशक्ती किंवा जिद्द हे पण महत्वाचं असतं. आपण एवढं जिद्दी असलं पाहिजे की ते घरच्यांना एकतर ऍक्सेप्ट करावंच लागेल.
बरोबर.
आणि एकतर सर आता अशी फॅमिली कोणती राहिलेली नाही की अपोज करते. असतील दहा टक्के फॅमिली, शंभर टक्के पैकी दहा टक्के फॅमिली असतील की नकोय, पण ठीक आहे, म्हणजे प्रत्येकाची विचारधारा वेगळी असू शकते.
हम्म.
पण त्यातही जर मुली जिद्दी असतील, मुलींना खरंच इच्छाशक्ती असेल किंवा आपल्याला ह्या परिस्थितीपासून दूर जायचंय म्हणून स्पर्धा परीक्षेकडे वळायचं नाहीये, तर आपल्याला खरंच तिथे जाऊन चांगलं काम करायचंय या उद्देशाने तुम्ही आलात तर नक्की यशस्वी व्हाल.
हम्म.
आणि इच्छा असेल तिथं मार्ग दिसतोच.
अगदी बरोबर आहे.
ऍक्च्युली प्रत्येकाला स्ट्रगल असतात, प्रत्येकाचा वेगळा वेगळा असू शकतो.
वेगवेगळा असतो.
कुणाला काही इकॉनॉमिक प्रॉब्लेम असू शकतो, कुणाला काही मेंटल प्रॉब्लेम असू शकतो, घरच्यांचं टॉर्चर असू शकतं. तर मला असं वाटतं की आपण जे प्रोसेस एन्जॉय करतोय अभ्यासाची, त्यातून आपल्याला जर सॅटिस्फॅक्शन असेल तर आपल्याला कोणत्याच गोष्टींचा त्रास नाही होत.
हम्म. बरोबर आहे.
अजून तुम्हाला एक प्रश्न की आता तुम्ही पी एस आय झालेला आहात, दोन लेकरांची आई आहात, तर तुम्ही ही पोस्ट जॉईन करणार आहात का?
हो सर, म्हणजे अ, माझी ड्रीम पोस्ट आहे ॲक्च्युली. मला खूप दिवसांपासून इन्स्पेक्टर हा शब्द म्हणजे खूप अट्रॅक्टिव्ह वाटतो.
हम्म. हम्म.
अ, मी डिग्रीला असताना माझं फार्मसी झालंय, तर मी थर्ड इयर फायनल इयर पासून माझं असं डोक्यात होतं की ड्रग इन्स्पेक्टर बनायचं आहे.
हम्म.
तर ॲक्च्युली अभ्यास पण चालू केला होता डिग्री फायनल इयरला असताना, पण त्याच्यानंतर असं समजलं की तीन वर्षांचा एक्सपिरियन्सचा क्रायटेरिया आहे आणि अ, तो पण म्हणजे शेड्यूल एक्स आणि शेड्यूल सी असतं आमच्याकडे.
हम्म.
म्हणजे शेड्यूल सी म्हणजे वॅक्सिन्स वगैरे ज्या कंपनीमध्ये बनतात त्या कंपनीमध्ये प्रोडक्शन किंवा क्यू एचा अनुभव पाहिजे.
हम्म. बरोबर.
तर मला एवढं काही शक्य नव्हतं, म्हणजे तीन वर्ष तिकडे अ, घालवून त्याच्यानंतर परत अभ्यास करायचा आणि ती पोस्ट काढायची.
हम्म.
आणि ती पोस्ट अशी आहे की दरच वर्षी याच्या जागा निघत नसतात किंवा ऍड येत नसते. तीन दोन हजार सोळाला I think exam झालेली आहे, त्याच्यानंतर अजून एकही एक्झाम झालेली नाहीये.
बर.
मग मला असं जाणवलं तीन चार वर्षांच्या गॅपमध्ये की नाही, आपण इकडे वळण्यापेक्षा ठीक आहे ना, मला इन्स्पेक्टरच बनायचं तर मी पी एस आय पण बनवू शकते, चांगलं काम करू शकते.
हम्म. <laughs> हा.
म्हणून मी अ, ठरवलं की मला पी एस आय बनायचंय.
बर. आता आपण प्रिलियम बद्दल बोललो, मेन्स बद्दल बोललो, विवाहित महिलांबद्दल बोललो. ग्राउंडची तयारी कशी केली आणि त्यात किती मार्क होते?
ग्राउंडला ऍक्च्युली म्हणजे माझा मेन्सचा स्कोर पहिली आन्सर की आली तेव्हा चांगला होता, की मला कॉन्फिडन्स होता की माझं होऊन जाते.
हम्म.
आणि मेन्सच्या काळामध्ये ऍक्च्युली खूप बाकीच्या पण अडचणी होत्या, कारण माझ्या सरळ सेवेच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, ते मुंबईला जाणं येणं वगैरे हे, आणि डेंग्यू झालेला मला.
बर.
मग त्यातून रिकवर झाले, पेपर झाले मेन्सचे आणि स्कोअर चांगला येतोय, तर तेव्हाच मी ठरवलं की मला ग्राउंड करायला पाहिजे. तर डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये मी ग्राउंडला चालू केलं, पण बारामतीमध्येच ग्राउंड केलं होतं.
हम्म. हम्म.
तर त्याच्यानंतर मग लगेच एक जानेवारीला मला ऑर्डर आली की माझं सरळ सेवेतून सिलेक्शन झालेलं आहे.
सिलेक्शन झालंय. हा.
त्यामुळे तिकडे मी लगेच चार पाच दिवसात म्हणजे पाच जानेवारीला मी जॉईन केलेलं आहे जॉब.
बर.
तर मग <laughs> असं झालं की मी ग्राउंडच पूर्ण सोडून दिला, जॉबची धावपळ, शिफ्टिंग वगैरे, घराचं हे सगळं, मुलांची पण ऍडजस्टमेंट, कारण मुलगा बारामतीमध्ये होता, माझं पोस्टिंग साताऱ्याला आली होती, तो सगळा प्रॉब्लेम झालेला.
हा. बर बर. साताऱ्याला. हा.
तर मग मी मार्च पर्यंत माझं ग्राउंड पूर्ण ठप्प होतं, म्हणजे मी काहीच करत नव्हते, ग्राउंडला पण जात नव्हते.
हम्म.
आणि अचानक तेरा मार्चला माझा रिझल्ट आला मेन्सचा.
मेन्सचा.
मग चौदा मार्च पासून परत चालू केलं.
बर.
ऍक्च्युली मला नऊला ड्युटी असते, रोज नऊलाच ड्युटी असते माझी सकाळी.
हा. हा.
तर त्याच्या अगोदर मला ग्राउंड संपवून माझं डाएट वगैरे घरातली सर्व कामं करून मग ड्युटीला जायला लागायचं. तर मी सहा ते सात साडेसात पर्यंत मोस्टली एक ते दीड तास मोस्टली द्यायचे मी ग्राउंडसाठी.
बर.
आणि मुळातच म्हणजे शेतात वगैरे कामं केलेली अशी पर्सनॅलिटी अगोदरपासून फिजिकल चांगली आहे, त्याच्यामुळं मला एवढा काही त्रास झाला नाही फिजिकलला, कधी इंजुरी वगैरे हा कधीच काही प्रॉब्लेम झालेला नाहीये.
चांगलं होतं. बर. आणि पुढं मुलाखतीला कुणाचं पॅनल होतं?
अ, सर अ, शिंदे सरांचं पॅनल होतं आणि अगदी म्हणजे दोन तीन मुली शेवटी राहिलेलो आम्ही.
हा
त्यात माझा अ, शेवटून तिसरा नंबर होता.
हा हा
म्हणजे ऍक्च्युली टेन्शन असतं, ते लोक कंटाळलेले असतात सकाळपासून घेऊन, आता आपलं कसं होणार, म्हणजे काय घेतील का नाही इंटरव्ह्यू, का लगेच अ, असं म्हणजे घ्यायचा म्हणून घ्यायचा आणि सोडून देतील असं वाटलेलं.
असतं बरोबर आहे. हा हा
पण ऍक्च्युली खूप इंटरेस्टिंग झाला होता माझा इंटरव्ह्यू.
आम्हाला ऐकायला आवडेल उलट की तुम्हाला काय प्रश्न विचारले होते.
हा सर, अ, तर सरांनी मला विचारलं, अ, कुठून आलात, आता सध्या काय करता वगैरे.
हम्म हम्म
आणि अ, तर मी म्हटलं सर मी अ, आता फार्मासिस्ट म्हणून जॉब करते मेडिकल कॉलेजला.
हम्म
तर अ, त्यांनी असं विचारलं की म्हणजे जॉब चांगला आहे ना, हा तर कम्फर्ट झोन मधला जॉब आहे, तर मग तो सोडून तुम्हाला इकडे काय यायचंय?
हा बरोबर आहे. जॉब आहे.
तर मला वाटतं मी जे आन्सर दिलं होतं त्याच्यावरच माझे अ, एवढे मार्क्स आलेले आहेत मला असं वाटतं.
हम्म हम्म
तर जसं मोठं होत गेलो तर असं कळलं की पोलीस ऑफिसर झाल्यानंतर आपल्याला ह्या गोष्टी टाळता येतात किंवा आपण दुसऱ्यांना मदत करू शकतो, दुसऱ्या मुलींना अ, ह्यातून वाचवू शकतो.
हम्म अगदी
तर तेव्हाच अ, मग डिसिजन घेतला की पी एस I व्हायचंय.
ठरवलं होतं.
आणि ही पोस्ट म्हणाल तर ही पण पोस्ट छानच आहे, गव्हर्नमेंट जॉब आहे, चाळीस पंचेचाळीस हजार पगार मिळतो मला महिन्याला.
मिळतो, बरोबर.
अ, पण मला आवड आहे या डिपार्टमेंटमध्ये काम करायची, तर मला हे जॉईन करायला आवडेल. मग सर खूप अ, म्हणजे हॅपी होते.
अं, बर
आणि परत असंच जनरल प्रश्न विचारले, मिस्टर वगैरे काय करतात, मग तर आर्मीमध्ये सांगितल्यावर मग असंच, मग तुम्ही पोलीसमध्ये ते आर्मीमध्ये, तुमचं चक्र असंच फिरू राहणार, तुम्ही असं एकत्र फॅमिली नाही राहू शकत.
हा <laughs> हा हा
म्हटलं, नाही सर, मिस्टरांची सर्व्हिस आता अ, थोडीच राहिलेली आहे, मग ते घरी येतील वगैरे.
राहिलेली, बरोबर.
असं छान म्हणजे इंटरेस्टिंग होता.
हा
जॉबवरती काही प्रश्न गेले, बॅकग्राऊंड वरती काही प्रश्न गेले, छान होता इंटरव्ह्यू.
बर. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल की मॅडमनी खूप मोठा संघर्ष करत त्यांचं यश संपादन केलेलं आहे. मॅडम, मला तुम्हाला एक शेवटचा प्रश्न विचारायचा आहे. तुम्ही स्वतः ग्रामीण पार्श्वभूमीच्या शेतात तुम्ही कामं केलेली आहेत. ग्रामीण भागातल्या मुलींसाठी किंवा त्यांनी कशा पद्धतीने अभ्यास केला पाहिजे जर त्यांचं हे स्वप्न असेल की त्यांना प्रशासकीय अधिकारी व्हायचंय?
अ, असं ग्रामीण भाग किंवा शहरी भाग हा मॅटर करतच नाही अभ्यासासाठी.
बर.
अ, योग्य मार्गदर्शन भेटलं, आपली दिशा योग्य असेल, आपण अ, अभ्यास आपण जो करतोय अभ्यास तो आपण जी प्रोसेस एन्जॉय करतोय ते होत असेल तर मग होऊ शकतं आपलं.
हा
आणि एक दोन मार्कांनी जात असेल तर तो म्हणजे आपला प्रॉब्लेम नसतोय, आपण नंतरच्या वेळेस नेक्स्ट म्हणजे अटेम्प्ट दिला पाहिजे.
हम्म
निराश हताश न होता. म्हणजे होतं थोडंफार की अ, एवढं करतोय मी, एवढं कष्ट घेते तरी माझं होत नाहीये, तर थोडंफार होऊ शकतं.
हम्म हम्म
आ, काही जणांना स्ट्रगल जास्त असतो, काहींना कमी असतो.
बरोबर, कमी असतो.
तर अ, खचून न जाता परत एकदा उठून तयार राहायला पाहिजे.
प्रिपरेशन केली पाहिजे.
हम्म.
मॅडम, मला तुम्हाला अजून एक प्रश्न विचारायचा आहे.
तुमच्या ह्या अभ्यासामध्ये, तुमच्या या प्रवासामध्ये तुमच्या मिस्टरांचा काय रोल आहे?
ॲक्च्युली ते आहेत म्हणून अ, मी आता इथपर्यंत आली आहे.
हम्म.
कारण खूप मुलं असे जे युवा आहेत त्यांना ॲक्च्युली मुली म्हणजे आपल्या पत्नी डॉमिनेटिंग असलेला आवडत नाहीत शक्यतो.
आवडत. हम्म.
अ, तर मला असं लग्नाच्या वेळी खूप माझ्या नातेवाईकांनी किंवा मैत्रिणींनी असं बोललेलं की तू फार्मसीला आहेस आणि मग तो अ, नवरा असा का बघितला, म्हणजे की आर्मी मधला का बघितला, तुला अजून ह्याच्यापेक्षा चांगला वगैरे भेटला असता.
हम्म. हम्म.
तर हा विषय मॅटर करतच नाही की तो मुलगा काय करतो, त्याचे विचार किती चांगले आहेत किंवा तो किती सपोर्टिव्ह आहे हे पण तेवढंच महत्वाचं असतं.
हम्म.
तर मला माझ्या पतींबद्दल खूप अभिमान आहे.
हम्म.
ॲक्च्युली ते खूप माझ्यापासून लांब असतात, तीन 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 महिन्यानंतर आम्ही भेटतो, तरी सुद्धा त्यांचा माझ्यावरती खूप विश्वास आहे.
हम्म. हम्म.
जेवढा माझा माझ्या अभ्यासावर विश्वास होता तेवढाच त्यांचाही माझ्या अभ्यासावर विश्वास होता.
गुड. हा.
अ, तर ते कधी मी हताश वगैरे झाले, कधी नर्वस असेल तरी त्यांनी मला खूप स- म्हणजे मोटिवेट केलेलं आहे स्वतः.
हम्म. हम्म.
अ, ते म्हणजे खूप मोटिवेट करायचे, अ, होऊन जाईल, होतं थोडंफार डिस्टर्ब, एवढं तेवढं काही लक्ष नको देऊ, कोणी काय बोललं तर नको लक्ष देऊ, मी आहे ना, असं प्रत्येक वेळी पाठीशी असायचे ते.
हम्म. हा.
तर इतरही काही जे अ, पुरुष आहेत, पती आहेत किंवा जे आपला अ, पत्नी शिकू इच्छितात किंवा काय करायचं त्यांना ध्येय असेल तर नक्कीच अ, मुलांनी शिकवलं पाहिजे.
हम्म.
काही मुलांची अशी अपेक्षा असते की नाही मी जॉब करतोय तर नाही मला हाऊसवाईफच करायला आवडेल, तर असं नका करू, त्यांची स्वप्न दाबून नका ठेवू, त्यांनाही पंख द्या.
हम्म.
अ, मुली खूप काही करू शकतात.
हम्म. अगदी. अं, मॅडम, त्याचबरोबर अजून एक दुसरा एक जोडून प्रश्न. बरेच विद्यार्थी काय करतात की आपल्या परिस्थितीचा बाऊ करतात की माझ्या घरी ह्या गोष्टी नव्हत्या म्हणून मला शिकता आलं नाही, म्हणून मला पुस्तक खरेदी करता येत नाही.
हम्म.
तुमचा काय अनुभव आहे त्याबद्दल?
अ, सर काय होतं की म्हणजे अ, बारावी पर्यंत तर माझ्या शिक्षणात एवढे प्रॉब्लेम होते की म्हणजे मला डिग्रीला जेव्हा ऍडमिशन घेतली तेव्हा माझ्या वडिलांची परिस्थिती अशी होती की मला तीस हजार फी भरायची होती आणि माझ्या वडिलांकडे पाच हजार पण नव्हते ऍक्च्युअली भरण्यासाठी.
हम्म. बर.
तर अ, वडिलांनी खूप म्हणजे अ, शेता शेतमजूर आहेत ते ऑलरेडी, तर त्यावेळेस वाळू माफिया वगैरे हा प्रकार होता, पण आम्हाला काही समजत नव्हतं ते.
हम्म. हम्म.
ते वाळू भरायला पहाटे वाळू भरायला जायचे, दुप-, अ, नऊ वाजता येऊन परत ऊस तोडणीसाठी जायचे, संध्याकाळी दुसऱ्याच्या शेतात दारी वगैरे धरायला, एवढे कामं केले त्यांनी माझ्या शिक्षणासाठी.
हम्म. धरायला. हं.
मला, अ, खूप म्हणजे त्या कष्टाचं चीज झालं असं मला वाटतं.
बर.
आणि प्रत्येकच अ, मुलाला किंवा अ, ऍस्पिरंट जो असतो काही करा, म्हणजे उद्योग क्षेत्रात असू दे, व्यवसायात असू दे किंवा, अ, स्पर्धा परीक्षेत असो, प्रत्येकाला स्ट्रगल असतो मी म्हणेन.
हम्म. हम्म.
अ, कारण स्ट्रगल शिवाय आपली स्टोरी एवढी रंजक वाटत नाही.
नाही, बरोबर.
रंग भरत रंग भरायचे असतील तर थोडी स्ट्रगल हे केले, एक्सेप्ट केलेच पाहिजेत.
हे असायलाच पाहिजे.
तर अ, मी सुद्धा खूप म्हणजे वडिलांना माझ्या मदत केलेली आहे शेतात वगैरे काम करून.
हम्म. हम्म.
अ, माझी आई सुद्धा खूप कष्टाळू आहे. आई वडिलांनी खूप माझ्यासाठी स्वप्न बघितले होते, तर मी त्यांचे हे स्वप्न पूर्ण करू शकले यात माझा खूप अ, म्हणजे अभिमान वाटतो माझा मला.
हम्म, हम्म. बर. ज्या दिवशी पी एस आयचा निकाल लागला आणि तुमचं नाव यादीत दिसलं त्यावेळेस तुमची म्हणण्यापेक्षा तुमच्या मिस्टरांची, तुमच्या सासू सासऱ्यांची, आई वडिलांची काय प्रतिक्रिया होती?
हम्म. ऍक्च्युली मी जिथं जॉब करते तिथंच होते.
हम्म.
संध्याकाळी सहाच्या आसपास रिझल्ट लागला. मी ऑफिसमध्येच होते.
हा.
मला सुचत नव्हतं म्हणजे नक्की पेशंट्स असतात समोर, पेशंट्सला मेडिसिन्स वगैरे देणं चालू होतं.
हा. हा.
तर लिस्ट बघितली, समजत नव्हतं ऍक्च्युली काय कसं बघायचं वगैरे.
<laughs>
तर मी माझ्या कलिग्स ज्या होत्या त्यांना सांगितलं की पेशंट्स बघा, मी जरा बाहेर जाऊन येते, मला बघायचंय रिझल्ट वगैरे.
हा हा.
तर तेव्हा फक्त समजलं की आपलं झालेलं आहे.
हा.
आणि अ, तिथून अ, म्हणजे ऑफिस पासून घरी येईपर्यंत इतके फोन आले होते मला की म्हणजे घरी आल्यानंतर मला समजेना नक्की पहिला फोन कुणाला करू असं.
<laughs>
आणि घरी काही नव्हतं, म्हणजे घरी माहितीच नव्हतं माझ्या आई वडिलांना किंवा सासू सासऱ्यांना माहितीच नव्हतं की आज रिझल्ट लागणार आहे वगैरे, काहीच नाही.
हम्म हम्म. हा हा.
अ, पहिले फोन मिस्टरांना केला, हा तर झालेलं आहे म्हटलं.
हा.
त्यांनी लगेच फोन कट करून लगेच सगळ्यांना घरी लगेच सांगितलं.
बरोबर.
अ, माझा एक मित्र आहे अशरफ म्हणून, अ, तो दोन हजार वीस ला पी एस आय आहे.
हा. हम्म.
अ, तर त्याने फोन केलेला. अ, त्याने अजून एकदा, मला समजत नव्हतं म्हणजे नक्की झालंय की नाही, खरंच झालं की नाही, विश्वास बसत नव्हता.
हा हा.
तर त्याने अजून एकदा मला चेक करून सांगितलं की नाही झालंय दीदी तुझं.
झालेलं आहे. हा.
आणि मग अ, दाजीच म्हणतो तो माझ्या मिस्टरांना, तर दाजी कॉंग्रॅच्युलेशन्स वगैरे असं त्याने सांगितलं.
हा. हा.
माझ्या आई वडिलांना पण मी फोन करून सांगितलं की पी एस I स्वाती बोलतीये म्हणून.
झालंय. <laughs>
तर अ, माझे वडील अक्षरशः रडत होते.
बरोबर.
म्हणजे असं एक्सपे एक्सपेक्टेशनच नव्हते त्यांचे की एवढं मोठं काहीतरी होईल आपल्या घरात असं.
ओके. होईल, बरोबर आहे. मॅडम, बऱ्याच लोकांचं असं मत असतं की मुलींनी आपल्या कम्फर्ट झोन मध्येच जॉब करावा, काम करावं, तर याबद्दल तुमचं काय मत आहे?
हम्म. हो सर, म्हणजे ऍक्च्युली माझ्या सासरकडच्या फॅमिली सुद्धा मध्ये सुद्धा असा इश्यू होता की नको पी एस आय कशाला, अ, महिलांनी कसं मुलीं अ, मुली किंवा महिलांनी जे फॅमिलीकडे लक्ष देत जो जॉब करता येईल तो केला पाहिजे.
हम्म. हम्म.
तर अ, मला असं कधीच अनकम्फर्टेबल वाटलं नाही की पी एस आय पोस्ट बद्दल. आणि माझ्या खूप मैत्रिणी आहेत किंवा मोठ्या अ, वयाने मोठ्या असणारे नातेवाईक वगैरे ज्या मुली पी एस आय आहेत, मी त्यांच्याशी पूर्ण याबद्दल चर्चा केली की खरंच अ, म्हणजे हा आपल्याला त्रास होतो का या जॉबमध्ये, खरंच अनकम्फर्टेबल आहे का हा जॉब.
हम्म. हम्म.
तर अ, असं काही नाहीये. अ, जगाच्या पाठीवर कुठेही गेलात तरी मुली खूप म्हणजे मोठ्या झाल्यात आता, आ, अंतराळयानात गेल्या, अ, आता सीमेवर सुद्धा जवान आहेत, महिला शहीद होतात, मग त्यांच्या फॅमिलींना आप-, त्यांच्याबद्दल प्राऊड आहे.
हम्म.
तर नक्कीच आपल्या फॅमिली सुद्धा आपल्याबद्दल प्राऊड असावा आणि आपल्या कामावर आपला विश्वास असावा.
बरोबर. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल की बराच वेळ झाला मॅडमने आपल्याला सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत की कशा पद्धतीने अभ्यास केला पाहिजे, पी वाय क्यूचं महत्त्व काय, नोटचं महत्त्व काय, जे विषय आपल्याला जमत नाही आहेत त्याची प्रिपरेशन कशी केली पाहिजे यावर त्यांनी सांगितलेलंच आहे. आणि विवाहित मुली किंवा महिलांनी कशा पद्धतीने अभ्यास केला पाहिजे याच्यावर पण त्यांनी आपली मतं मांडलेली आहेत. मॅडम, तुम्ही इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेला वेळ दिल्याबद्दल तुमचा मनापासून आभार.
Thank you so much.